नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या या नवीन वर्षातील पहिल्या म्हणजे भोगी या सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. बघा, प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा सण आपण 3 दिवस साजरा करतो. त्यातील पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस मकर संक्रांती आणि तिसरा दिवस किंक्रांती. बघा, भोगीचा दिवस हा भोग दूर करण्यासाठी, आपल्या घरात आपल्या आयुष्यात असणाऱ्या वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी, सतत आपल्यासोबत काही वाईट घडत असेल, काही अपघात घडत असेल, नकारात्मकता असेल किंवा कोणी काहीतरी बाधा केली असेल, तंत्रमंत्र केले असतील, तर ह्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी हा भोगीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच भोगीच्या दिवशी करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आज खूप काही नसेल जमलं किंवा खूप काही नाही केलं चालेल. आज संध्याकाळी फक्त तुम्हाला तुमच्या घरातून ही एक वस्तू घराच्या बाहेर टाकायची आहे. बघा, ही एक वस्तू जर तुम्ही आज संध्याकाळी किंवा अगदी रात्री 12पर्यंत तुमच्या घराबाहेर फेकली किंवा घराबाहेर काढली, त्या वस्तूसोबत तुमचे जे काही भोग असतील ते कायमचे दूर होतील. आपण नेहमी म्हणतो, जेव्हा संकट येतात, अपघात घडतात, जेव्हा अत्यंत वाईट परिस्थिती येते, तेव्हा आपण म्हणतो की हे भोग आहेत, मागच्या जन्मीचे भोग आहेत, या जन्मीचे भोग आहेत, पण हे भोग आहेत. सतत मला भोग भोगावे लागतात, सतत माझ्या पाठी भोग लागतात. आपण स्वतः हे म्हणतो. भोग हे अत्यंत वाईट असतात आणि ते नष्ट करण्यासाठी भोगीचा दिवस हा सर्वोत्तम मानला जातो. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यांच्या घरात खूप जाळ जळमट आहेत, खूप केरकचरा आहे, काहीतरी उपकरणं जे आपली लोखंडी यंत्रणा असतात ती बंद पडलेली आहेत, एखादा तुटका मटका तुमच्याकडे भांड्यांचा साठा असेल, तुटलेली फुटलेली काही भांडी असतील, फाटलेले कपडे असतील, म्हणजे या सर्व गोष्टी आपल्याला खूप निगेटिव्हिटी देतात, खूप आपल्या घरात नकारात्मकता आणतात. तर ह्या गोष्टी घराच्या बाहेर काढण्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज जेवढी शक्य तेवढी घराची साफसफाई करा, घरात स्वच्छता ठेवा. यामुळे काय होईल, घरातील सगळी निगेटिव्हिटी आजच्या दिवशी घराच्या बाहेर जाईल आणि उद्या संक्रांतीपासून जी काही पॉझिटिव्हिटी, जो काही गोडवा आहे उद्याचा, तो तुमच्या घरात यायला सुरुवात होईल. ठीक आहे. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा तुम्ही संध्याकाळी 4पासून रात्री 12पर्यंत कुठल्याही वेळात करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात लिंबू मिळतं किंवा बाजारात सुद्धा 2-5 रुपयाला लिंबू मिळतं. एक छान लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. हे लिंबू तुम्हाला कट करायचं आहे, पण ते सेपरेट नाही करायचं. मध्ये एक फक्त चीर घालायची, एक आडवी आणि एक उभी, अशा 2 चिरा घालायच्या. म्हणजे जशा आपण 4 फोडी लिंबाच्या करतो अगदी तसंच ते कट करायचं.
आणि त्या लिंबामध्ये थोडे काळे तीळ घालायचे. बघा, भोगीच्या दिवशी काळ्या तिळांना खूप विशेष महत्त्व दिले जाते. थोडेसे काळे तीळ त्या लिंबामध्ये घालायचे आहेत आणि हे लिंबू जे आहे हे तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडात बांधायचं आहे. छोटं कापड घ्या, त्या कापडामध्ये हे लिंबू ठेवा. आता कापडाला घट्ट गाठ मारा. घरातल्या चारही कोपऱ्यांना हे लिंबू स्पर्श करा, म्हणजे टच करा. चारही कोपऱ्यांना स्पर्श केल्यानंतर, टच केल्यानंतर हे जे लिंबू आहे हे तुम्हाला स्वतःवरून उलटं ओवाळायचं आहे. नाही तुम्हाला ओवाळता शक्य, तुम्ही स्वतःवरून ते 7 वेळा उतरवलं तरीही चालेल. उतरवा किंवा ओवाळा. 7 वेळा हे करून झाल्यानंतर तुम्हाला त्या लिंबामध्ये तुमचे जे भोग आहेत, म्हणजे माझ्या आयुष्यात खूप दारिद्र्य आहे, माझ्या आयुष्यामध्ये खूप नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, सतत मला नजर लागते, पैसा टिकत नाही, सतत दरिद्रता येते, गरिबी येते, हे सगळे भोग माझे दूर व्हावे आणि आजपासून या भोगातून माझी मुक्तता व्हावी, असं तुम्हाला त्या लिंबामध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, लिंबू हातात घेऊन तुमचे भोग दूर होण्यासाठी त्यात प्रार्थना करायची आहे आणि घराच्या बाहेर सरळ जिथे कुठे काही नसेल, कोणाचं घर नसेल, कोणाचा सहसा हातपाय पडणार नाही, अशा ठिकाणी कापडात बांधलेलं हे लिंबू तुम्हाला फेकायचं आहे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग घरात यायचं. हा पहिला उपाय तुम्ही केला, तुमचे कितीही मोठे भोग असतील, सतत अपघात घडत असतील, सतत तुमच्याकडे काहीतरी नकारात्मकता येत असेल, पैसा टिकत नसेल, शत्रुबाधा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा नाश आजच्या दिवसात होऊन जाईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी पुन्हा तुम्हाला लागणार आहे थोडे काळे तीळ. काळ्या रंगाचे तीळ उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि त्या तिळांच्या वरती तुम्हाला 2 फुलवाले लवंग ठेवायचे आहेत. थोडे तीळ आणि त्याच्यावरती लवंग, दोनही गोष्टी हाताच्या मुठीमध्ये घ्यायच्या. हाताच्या मुठीमध्ये घेऊन घरातल्या चारही कोपऱ्यांना या दोनही वस्तू स्पर्श करायच्या. घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी आहे त्या व्यक्तीला स्पर्श करा. घरातील एखादी व्यक्ती खूप क्लेश कलह करते त्या व्यक्तीला हे तीळ स्पर्श करा. तुम्हाला काहीतरी वैयक्तिक त्रास असेल तर स्वतःला हे तीळ स्पर्श करा. फक्त स्पर्श करायचे आहे, ही मूठ स्पर्श करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर यायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून हे तीळ आणि हातात असणारे 2 लवंग तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या समोर एखाद्या भांड्यामध्ये, आधीच एखादं भांडं घराच्या बाहेर ठेवून द्या, मातीचं असेल किंवा अगदी कुठलेही चालेल, त्या भांड्यामध्ये हे काळे तीळ आणि 2 लवंग तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती 4-5 कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आता जसा कापूर पेटेल तसा त्यामध्ये हे तीळ आणि लवंगसुद्धा पेटतील, म्हणजे प्रज्वलित होतील. जसं हे पेटेल, जसं हे प्रज्वलित होईल, जसं यातून अग्नी बाहेर पडेल, जसं यातून धूर बाहेर पडेल, तशी तुमच्या घरात असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता किंवा जे काही वाईट आहे ते सगळंच्या सगळं त्यामध्ये जळून संपेल. बघा, हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. आता तिसरा उपाय सांगते, शेवटचा उपाय आहे.
हा उपायसुद्धा तुम्हाला आज संध्याकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात करता येणार आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर छोटे छोटे लाल सॉरी छोटे छोटे काळ्या रंगाचे 4 कापड घ्यायचे. छोटे कापड घ्या किंवा कागद घेतले तरीही चालते. प्रत्येक तुम्हाला कागदामध्ये थोडे थोडे तीळ ठेवायचे आहेत. पहिल्या कागदावरती, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या चारही कागदांवरती तीळ ठेवल्यानंतर त्या तिळांच्यावरती तुम्हाला खड्याचं मीठ घालायचं आहे. थोडंसं नसेल तर बारीक जे मीठ असेल ते घाला, थोडं थोडं मीठ घालायचं आहे आणि मिठाच्या वरती तुम्हाला एक एक काळा मिरी ठेवायचा आहे. आधी तीळ ठेवायचे, मग मीठ ठेवायचं, मग काळा मिरी ठेवायचा आणि मग शेवटी तुम्हाला त्याच्यावरती प्रत्येकाच्या घरामध्ये जी मोहरी असते काळी किंवा पिवळी, आपण फोडणीसाठी जी मोहरी घालतो, तर प्रत्येकाने त्या चारही पुड्यांमध्ये थोडी थोडी मोहरी घालायची आहे. हे सगळं साहित्य त्यावरती ठेवून झालं की एक एक सेपरेट पुडी बनवायची आहे. आता पहिली पुडी बनवली की घराच्या उत्तर दिशेला ठेवा, दुसरी पुडी दक्षिण दिशेला, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण अशा चारही दिशांना तुम्हाला तिळाच्या या चारही पुड्या ठेवायच्या आहेत. तुम्हाला आज रात्रभर, आज भोगीच्या दिवशी रात्रभर या चारही पुड्या या चार दिशांना ठेवायच्या आहेत. प्रत्येक वेळी पुडी ठेवत असताना फक्त तुम्हाला त्या पुडीमध्ये एवढंच सांगायचं आहे, आज माझे भोग संपत आहेत आणि आज माझ्या घरात सुख शांती येणार आहे, माझ्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होणार आहे, शत्रुबाधा दूर होणार आहे आणि आता माझं सगळं चांगलं होणार आहे, असं चारही कोपऱ्यात ते ठेवत असताना म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या चारही पुड्या ज्या आहेत या चार कोपऱ्यांना ठेवल्यानंतर, सॉरी चार कोपऱ्यांना ठेवल्यानंतर या चारही पुड्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सगळ्यांच्या अगोदर अंधारात थोडंसं उठायचं आहे, अंधार असेल तेव्हाच सगळ्यांच्या आधी उठायचं आणि चारही पुड्या ज्या चार दिशांना चार कोपऱ्यांना ठेवलेल्या आहेत त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. घराच्या बाहेर त्या पुड्या चारही फेकून द्या. चहू बाजूने तुमच्या घरातले आणि तुमच्या आयुष्यातले जे काही भोग आहेत ते संपून जातील. घरात सकारात्मकता येईल, सगळं चांगलं होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.